आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या एका अत्यंत महत्वाच्या आणि काय म्हणतात त्याला आयकॉनिक जागेबद्दल, व्हिक्टोरिया टर्मिनस, जे आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे. आपल्याकडे व्हिक्टोरिया ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एक ऐतिहासिक प्रवास यावर आधारित बरीच माहिती आहे आणि आपण त्यातून या स्टेशनचा इतिहास, नावांचे बदल आणि त्याचं महत्त्व समजून घेणार आहोत.
हो, अगदी. आणि ही गोष्ट फक्त एका स्टेशनपुरती नाहीये. ही मुंबई शहराच्या आणि आपल्या देशाच्या बदलत्या ओळखीची कहाणी आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. सुरुवात करूया अगदी मूळ नावाने, व्हिक्टोरिया टर्मिनस, VT. मला आठवतंय याचं बांधकाम 1878 ते 1887 पर्यंत चाललं, म्हणजे जवळपास 9 वर्ष.
बरोबर. आणि त्याचं स्थपती होते फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स.
स्टीव्हन्स. त्यांनी जी शैली वापरली आहे ती पण खूप खास आहे असं म्हणतात ना, व्हिक्टोरियन गॉथिक आणि भारतीय शैलीचा संगम.
अगदी, तो एक अप्रतिम मिलाफ आहे. तुम्हाला तिथे उंच कमानदार खिडक्या, मनोरे दिसतील, जे गॉथिक शैलीचं वैशिष्ट्य आहे. पण त्याचबरोबर भारतीय राजवाड्यांसारखे घुमट, बारीक नक्षीकाम, अगदी आपल्याकडचे प्राणी, पक्षी यांच्या प्रतिमा पण कोरलेल्या दिसतील.
अरे वा, म्हणजे हे फक्त एक स्टेशन नव्हतं तर?
नाही, ते त्यावेळच्या ब्रिटिश इंजिनिअरिंगचं आणि स्थापत्यकलेचं एक मोठं प्रतीक होतं आणि अर्थातच मुंबईच्या वाढत्या आर्थिक शक्तीचं पण.
आणि मग 1887 मध्ये याचं उद्घाटन झालं, राणी व्हिक्टोरियाच्या राज्याभिषेकाच्या स्वर्ण महोत्सवानिमित्त.
हो, आणि तेव्हा ते ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेचं मुख्यालय पण बनलं. म्हणजे कितीतरी महत्वाचं ठिकाण होतं ते.
खरंय. आता आपण जरा नावांच्या प्रवासाकडे येऊया. हा भाग खूप रंजक आहे. 1887ला झालं व्हिक्टोरिया टर्मिनस, VT. मग 1996 मध्ये नाव बदललं, ते झालं छत्रपती शिवाजी टर्मिनस, CST. हा बदल का झाला?
तर झालं असं की 1996च्या सुमारास महाराष्ट्रात आणि देशातही एक प्रकारे स्थानिक इतिहास आणि आपल्या नायकांबद्दलचा आदर व्यक्त करण्याची भावना वाढीस लागली होती. आणि मग महाराष्ट्र शासनाने ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ह्या महत्वाच्या वास्तूला देऊन त्यांना आदरांजली वाहावी.
म्हणजे हा एक प्रकारे वसाहतवादी ओळख पुसून स्वदेशी ओळख देण्याचा प्रयत्न होता.
अगदी, एक सांस्कृतिक विधान होतं ते.
पण गोष्ट इथेच थांबली नाही. 2017मध्ये परत नाव बदललं आणि ते झालं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, CSMT.
हो.
यात महाराज हा शब्द का जोडला गेला?
यामागे महाराजांप्रती पूर्ण आदर व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या नावाचा उल्लेख करताना तो संपूर्ण सन्मानाने व्हावा हा विचार होता.
म्हणजे नावाच्या महत्वाबरोबरच त्यातील आदर व्यक्त करण्यावर भर दिला गेला.
बरोबर.
हे बदल दाखवतात की आपली सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्य कशी बदलत जातात, विकसित होतात.
खरंय. नावांव्यतिरिक्त या इमारतीला जागतिक स्तरावर पण एक मोठी ओळख मिळाली आहे, बरोबर?
हो, अगदी. 2004 साली युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलं.
हे खूप मोठी गोष्ट आहे.
निश्चितच. यामुळे याचं जे अद्वितीय स्थापत्य आहे, तो गौथिक आणि भारतीय शैलीचा संगम आणि याचं ऐतिहासिक महत्त्व यावर शिक्कामोर्तब झालं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फक्त एक म्युझियम किंवा स्मारक नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही वास्तू आजही पूर्णपणे कार्यरत आहे. सेंट्रल रेल्वेचं मुख्यालय आहे आणि रोज लाखो लोक लोकल आणि लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी इथून प्रवास करतात.
नेमका हाच मुद्दा आहे. हे एक जिवंत स्मारक आहे. इथे इतिहास आणि वर्तमान एकत्र नांदतात. तुम्हाला इथे ब्रिटिश काळाच्या खुणा दिसतील, स्वातंत्र्यानंतरच्या भारताच्या आकांक्षा दिसतील आणि आजच्या धावपळीच्या मुंबईचं हृदय पण दिसेल. एकाच ठिकाणी इतिहासाचे कितीतरी थर आहेत.
तर आपण या सगळ्या चर्चेतून काय म्हणू शकतो की VT ते CSMT हा प्रवास फक्त नावांचा बदल नाहीये.
नाही.
हां, आपल्या बदलत्या ओळखीचा, आपल्या इतिहासाकडे बघण्याच्या दृष्टिकोनाचा प्रवास आहे आणि ही इमारत आजही तेवढीच भव्य आणि कार्यक्षम आहे.
अगदी बरोबर. ही इमारत म्हणजे एकाच वेळी भूतकाळ, वर्तमान आणि कुठेतरी भविष्याकडेही निर्देश करणारी खूण आहे. वसाहतवादी प्रतीक ते राष्ट्रीय अभिमानाचं प्रतीक हा प्रवासच खूप बोलका आहे. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो, ठिकाणांची नावं बदलणं हे खरंच आपल्या सामूहिक आठवणी, आपली स्मृती कशी घडवतं आणि ही बदलणारी नावं त्या त्या काळातली सामाजिक राजकीय मूल्य कशी प्रतिबिंबित करतात, यावर नक्कीच विचार करायला हवा.